श्री बाळूमामा प्रसन्न ब्रह्मांडाने या संदेशासाठी तुमची निवड केली आहे. जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली सर्वात महत्त्वाची आणि चमत्कारिक गोष्ट गमावू शकता. आज हा बाळूमामांचा संदेश तुमच्यासमोर आला आहे, याचा अर्थ तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. देव तुम्हाला काहीतरी अनपेक्षित देऊ इच्छित आहे. तुम्ही बाळूमामांचा हा संदेश फक्त वेळ काढून 7 मिनिटे ऐकावे अशी मामांची इच्छा आहे. जर का तुमचा बाळूमामांच्या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये बाळूमामा ब्रह्मांड नायक असे टाईप करा. बाळूमामा आज तुम्हाला सांगत आहेत, आज मला तुमच्याकडे यायला भाग पडले आहे. आता तुला काळजी करण्याची गरज नाही. मी तुला जे काही सांगेन ते तुला करावेच लागेल. जेव्हा तुम्ही ते सर्व काही कराल तेव्हा तुम्हाला हवे तसे परिणाम मिळतील. पण तुम्ही मला निराश करून तुमच्या जीवनात आनंद येईल असे समजू नका. मामा सांगतात, तुमच्या आयुष्यात असे काही लोक आहेत की तुम्ही त्यांच्यापासून दूर राहावे, कारण असे लोक तुमच्या जीवनात विषासारखे असतात. त्यांच्या पिण्याने माणसाचा मृत्यू होतो. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यातील विष कमी करण्यासाठी तुला स्वतःला बदलायला हवे. तुमच्या घरात काही बदल करायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही हे बदल करायला लागाल तेव्हा सर्व काही हळूहळू बदलायला लागेल. पण लक्षात ठेवा, बदल हा तुमच्या हिताचा असला पाहिजे. जर तो बदल तुमच्या हिताचा नसेल तर तुमची इच्छा असूनही तुम्हाला काहीच करता येणार नाही. आजचा दिवस खूप शुभ आहे, कारण तुमच्याकडे स्वतःला बदलण्यासाठी आज संपूर्ण दिवस आहे आणि म्हणून ही संधी तुमच्या आयुष्यातून जाऊ देऊ नका. माझ्या मुला, ही संधी पुन्हा येणार नाही. आयुष्यानुसार जीवनाचा विचार केला तर खूप छान वाटेल आणि जीवनाचं गणित इथेच सुटेल. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तुझ्या त्रासाचं कारण मलाही माहीत आहे, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
मी तुला आयुष्यात कधीच कशाचीच कमी पडू देणार नाही. आयुष्यात जर का तू कमकुवत झालास तर मी तुला आधार द्यायला निश्चित येईल, मग ते कोणत्याही वेशात. जसे आजपर्यंत मी तुला कधीच पडू दिले नाही, तसेच भविष्यातही मी तुला कधीच पडू देणार नाही. माझ्या बाळा, तुझ्या परमेश्वरावर पूर्णपणे विश्वास ठेव. तुमचा बाळूमामांच्या चमत्कारावर विश्वास असेल तर बाळूमामा is great असे टाईप करा. माझ्या मुला, माझे आशीर्वाद नेहमीच तुला प्रत्येक निर्णय घेण्याचे बळ देईल, जेणेकरून तू प्रत्येक निर्णय शहाणपणाने घे आणि तुझ्या आयुष्यातील प्रत्येक काम यशस्वीपणे पार पाड. मामा म्हणतात, जर का तुम्ही मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहिलात तर तो मार्ग तुम्हाला योग्य स्थळी घेऊन जाईल. तिथून तुमचे भविष्य उज्ज्वल आणि सोनेरी होईल, जिथून तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वात कठीण इच्छा पूर्ण करू शकता आणि फक्त तुम्ही आनंद आणि आनंदच मिळवू शकता. जीवनात शांततेने पुढे जाऊ शकता. मामा म्हणतात, अरे मुला, माझे काम फक्त तुला योग्य मार्गाने नेण्याचे आहे, परंतु त्या मार्गावर चालणे हे काम तुझे आहे. तू मी दाखवलेल्या मार्गावर चालणार की नाही हा निर्णय तुझा आहे. पण ही गोष्ट लक्षात ठेव, मी दाखवलेल्या मार्गावर तू चालत राहिलास तर तुला सुख, समृद्धी, आनंद आणि ज्ञान प्राप्त होईल. आणि तू स्वतःच्या मार्गावर चालत राहिलास तर तुला दुःख, दारिद्र्य, संकट आणि निराधारपणा येईल, कारण तुझे चांगले भविष्य मी दाखवलेल्या मार्गावर अवलंबून आहे. मी तुझ्यासाठी तो मार्ग खुला केला आहे, त्यावर सर्व सुविधा उपलब्ध आहेत. ज्या गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक आहेत त्या सर्व. पण जर का तुम्ही माझे म्हणणे ऐकून चुकीच्या मार्गाने चालत राहिलात तर तुम्हाला अनेक दुःखांना सामोरं जावे लागेल. त्यामुळे नेहमी योग्य मार्गाचा अवलंब करा. मी प्रत्येक रूपात तुमच्या सोबत आहे. मी तुम्हाला योग्य मार्ग दाखवत आहे, त्यामुळे तुम्हाला कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही.
कारण नर्वसमध्ये माणूस कोणतेही काम नीट करू शकत नाही. कारण चिंताग्रस्त माणूस नेहमी चुकीचे निर्णय घेतो आणि याच भीतीमध्ये तो जगतो, कारण त्याने घेतलेले ते निर्णय त्याला इजा करू नये. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात अडचणींचा सामना करावाच लागतो, परंतु आयुष्यात कोणाकडूनही हार स्वीकारू नये. जो माणूस इतरांचे शब्द मनाला लावून घेतो तो व्यक्ती आयुष्यामध्ये कधीही पुढे जाऊ शकत नाही. म्हणून नेहमीच निर्भय राहून आयुष्यात पुढे जात राहा. मामा सांगतात, जर का तुम्ही स्वतःला कमकुवत समजत असाल तर हा विचार मनातून काढून टाका, कारण माझ्या बाळा, तू दुर्बल नाहीस, तुझा प्रभू तुझ्या पाठीशी उभा आहे. मी तुम्हाला आयुष्यामध्ये प्रत्येक क्षणी शक्ती देतो, जेणेकरून तुम्हाला कधीही एकटे वाटणार नाही. माझे आशीर्वाद तुम्हाला सदैव योग्य मार्ग निवडण्यासाठी साथ देतील, जेणेकरून तुम्ही चुकीच्या मार्गाने भरकटू नका. आणि जरीही तुम्ही भटकलात तरीही माझ्या आशीर्वादाने तुमच्या गंतव्यस्थानावर निश्चित पोहोचाल. तुमच्या यशासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या स्वतःचा विचार. तुमच्या स्वतःच्या विश्वासाबरोबरच तुमचा स्वतःचा विश्वास आहे. जेव्हा तुमच्यात या दोन गोष्टी असतात मग तुम्हाला कशाची भीती वाटते? मामा सांगतात, तुम्ही कोणतेही काम अगदी सहजपणे करू शकता. जर का तुम्हाला यश मिळवायचे असेल तरच हे शक्य आहे. मामा म्हणतात, माझी कृपा सदैव तुझ्यावर राहील, कारण तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझा पिता आहे या नात्याने मी तुला योग्य ते मार्गदर्शन करीन, परंतु तू कोणाचा मार्ग निवडणार आहेस हे तुझ्यावर अवलंबून आहे. माझ्या मुला, मी तुला ज्ञान देईल की तू स्वतःवर विश्वास ठेव, कारण तुझं आयुष्य हे फक्त स्वतःसाठीच आहे. लक्षात ठेवा, आयुष्यात तुमचे स्वतःचे कोणीच नाही. जेव्हा तुमच्या वाईट काळात स्वतःची माणसेसुद्धा साथ सोडून निघून जातात. म्हणून स्वतःला स्वावलंबी बनवा, स्वतःचा आत्मविश्वास वाढवा.
स्वतःला इतके मजबूत करा की बाह्य शक्ती तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाही. मला आशा आहे की मी तुम्हाला सांगितलेल्या सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे समजल्या असतील. मला फक्त तुझे चांगले हवे आहे, म्हणूनच आज मी तुझ्याकडे आलो आहे. माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नकोस, ते तुझ्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे लक्षात ठेव. आता तुला फक्त तुझ्या कामावर लक्ष केंद्रित करायचे आहे आणि लोकांचं बोलणं मनाला लावून घेऊन आयुष्य खराब करून घेऊ नकोस. स्वतःवर विश्वास ठेवा, तुझ्यापेक्षा मोठं कोणीही नाही. या जगात काहीही साध्य करण्यासाठी शक्ती तूच आहेस. अरे बाळा, मी सदैव तुझ्यातच राहतो, तुझ्या मनातच राहतो, म्हणून तू नेहमीच माझ्याकडे पाहत राहा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.